सर, आज आपण आपल्या बहिणींनी आपल्याला राखी बांधली, काय सांगाल?
आम्हाला आनंद होतोय, कारण आम्ही आमच्या बहिणी इथं राहत नाही, गावी असतात बहिणी. आज इथं बहिणी सर्व बहिणी राखी बांधले. आम्हाला वाटतं की आम्ही घरीच आहोत आणि घरी असून अंदाज सण साजरा करतो असं वाटतंय. मन भरून आलेलं आमचं सर्व बहिणी येऊन बांधल्या राखी बांधल्या.
मी पल्लवी राजेश भुसे. आज आम्ही रक्षाबंधनाचा हा सण अ, पोलीस बांधवांबरोबर केलेला आहे आणि खूप छान वाटलं त्यांना भेटून आणि त्यांचे त्यांना राखी बांधून. आमची भाऊ तर आमच्या जवळ नाहीये, पण आज आम्ही ह्याच अ, बांधवांना जे आमचे रक्षण करतात रात्रंदिवस अ, त्यांच्याबरोबर हा सण केलेला आहे आणि मी खूप अ, म्हणजे मनपूर्वक अ, धन्यवाद मानते त्यांचे की त्यांनी आम्हाला वेळ दिला. जय हिंद.
त्यांना आ- आम्ही वंचित बहुजन आघाडीतर्फे पोलीस स्टेशनला पोलीस बांधवांना आम्ही आज राखी पौर्णिमेचा सण साजरा केला. पण आम्हाला इतका आनंद झाला त्यांना राखी बांधताना, कारण ते देशाचे संरक्षण करतात करतात पण महिलांचे पण पोलीस स्टेशनला महिलांच्या पण तक्रारी त्या ऐकून घेतात आणि त्यांचे सांत्वन पण करतात. म्हणून आम्हाला असं वाटलं की आम्ही त्यांना आज राखी बांधायला पाहिजे. आणि आमचे भाऊ तर बाहेर गावी असतात, पण आम्ही त्यांना राखी बांधताना आम्हाला इतका आनंद झाला की त्यांना इतका वेगळा आनंद झाला की ताई आज तुम्ही पोलीस स्टेशनला येऊन आम्हाला राखी बांधलं, आम्हाला फार खुश म्हणजे छान वाटलं. त्याच्याबद्दल धन्यवाद त्यांनी आमचे केले, म्हणून मी पण त्यांचे धन्यवाद करते.
जय भीम. मी वर्षा सपकाळे. आम्ही राखी पौर्णिमेचा सण सिटी पोलीस स्टेशन या ठिकाणी साजरा केलेला आहे. अ, पोलीस बांधवांनी आम्हाला टाइम दिला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. जय हिंद, धन्यवाद. मी मीरा वानखेडे, जिल्हा उपाध्यक्ष वंचितचा. आणि आम्ही भाऊ म्हणून शाने पोलीस लोकांना राखी बांधली. आम्हाला खूप गर्व आहे की पोलीस आमचं संरक्षण करतात, हेच आमचे भाऊ चांगले. आम्ही त्यांना राखी बांधली, आम्हाला खूप आनंद वाटला आणि त्यांना पण खूप आनंद वाटला.
मी
मी शर्मिला तायडे. आम्ही रक्षाबंधनचा सण साजरा करण्यासाठी इथं आलो. आम्ही पोलीस बांधवांना राखी बांधली, त्यांनी हे सगळं अभिनंदन आमचं खूप छान केलं आणि आम्हाला त्यांचा अमूल्य वेळ दिला, त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद करते आणि आम्हाला पण खूप आनंद झाला. जय.
वंचित बहुजन महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष वंदनाताई सोनवणे. मला असं म्हणायचं आहे, आमच्या भुसावळ अ, तालुक्याचे जे पोलीस अ, प्रशासन आहे ते खूप जबाबदारपणे आपली जबाबदारी पार पाडतात. आमचं वंचित बहुजन आघाडीकडनं जेव्हाही मोर्चे आंदोलनं असतात त्यावेळेला ते सतर्कतेने सतर्कतेने आमच्यासोबत उभे असतात आणि सहकार्याची भूमिका निभावतात. पण मला एक असं सांगायचं आहे आज रक्षाबंधन निमित्ताने की जे औरंगाबाद आणि पुणे इथे जो उपक्रम चालू आहे, तर मला असं म्हणायचं आहे की पुणे आणि इतर जिल्ह्यातील शहरातील पोलीस प्रशासनाला मला सांगायचं आहे की स्त्रियांना या महिलांना, मुली असत महिला असत, त्यांना इतर पोलीस स्टेशनमध्ये मागासवर्गीय महिलांना इतर पोलीस स्टेशनमध्ये जातीवाचक या जातीवाद ह्या अनुसारे त्यांना ट्रीटमेंट दिली जाते. तर मला रक्षाबंधन या निमित्ताने मला सर्व प्रशासनाला सांगण्याची विनंती करते की जातीवादी जातीवाद हा सोडून सर्व महिलांना तुम्ही आमच्या भुसावळ तालुक्यासारखे आमचे पोलीस डिपार्टमेंट जसं सहकार्य करतात तसं इतर पोलीस डिपार्टमेंटांनी पण महिलांना सहकार्य करायचं ही विनंती.